मध्यरात्रीचा झोंबणारा थंडगार वारा आज काही केल्या गोदूच्या डोळ्यास डोळा लागत नव्हता. उणापुरा एक महिनाच झाला असेल तिच्या लग्नाला. आजची रात्र मात्र गोदूला काहीशी विचित्र वाटत होती. रात्र बरीच झाली होती, मात्र खोलीबाहेर तिच्या नवऱ्याचा निवासरावाचा पत्ता नव्हता. तिथेच खाली पडवीवर कसलीशी एक तातडीची गुप्त मसलत चाललेली दिसत होती. गोदूचे सासरे त्र्यंबकराव चिंताग्रस्त मनाने बसले होते. त्यांच्या पुढ्यातच निवासराव काहीसा बावरा होऊन बापाकडे टकामका पाहत होता. त्या मसलतीत आणखी तीन अनोळखी बेसूर चेहऱ्यांची माणसे हजर होती. छत्रपती शिवरायांवर गोदूंची जीवापाड भक्ती होती. आभाळातला सूर्य, चंद्र आणि शिवाजी राजा या तिन्ही गोष्टी तिला प्राणापलीकडे प्रिय होत्या. अर्धी रात्र सरूनही नवरा बिछाण्याकडे माघारी वळला नव्हता. शंका कुशंकाच्या लाल मुंग्या तिचा मेंदू बधीर करू लागल्या. असली कसली म्हणायची ही खलबत? गोदू पुन्हा उठली आणि दाराच्या तोंडाशी येऊन उभी राहिली. मघाची ती बैठक सरलीच नव्हती. तसे सारे एक दुसऱ्याला खेटून बसलेले. संवादांना कुजबुजींचे स्वरूप आले होते. गोदूचा सासरा त्र्यंबकराव खदाखदा हसला. आपले घारे डोळे गोलाकार फिरवत उपहासाने बोलला, बस फक्त उद्याचीच दुपार व्हायचा अवकाश. उद्याची रायगडावरची रंगपंचमी भोसल्यांच्या कुळासाठी शिमगा ठरणार आहे. सकाळी 9च्या प्रहराला त्या शिवाजीची अंबारी होळीच्या माळाजवळ सरकायला वेळ लागणार नाही. वाघ दरवाजाच्या वाटेवरची तोफ मशालीने शिलगावायची, रंगाच्या उफी उडवू आणि त्याच्याच आडोशानं त्या मगरूर शिवा भोसलेचा कायमचा काटा काढू. एकदा शिवाजी संपला अशी खुणेची तोप उडवायचा अवकाश. बाजूच्या झाडीतल्या मोगली तोफा पथकं सुसाट बाहेर पडतील. रायगडा सकट मराठ्यांचं नाक कापून टाकतील. गोदूच्या घशाला कोरड पडली होती. त्या भयंकर कटाच्या कल्पनेनेच तिचा जीव कोंडला. तिला आपल्याच श्वासाची भीती वाटू लागली. बाहेरचं भिरभिरतं वारं तिच्या मेंदूमध्ये घुसलं. तिच्या पावलांना विलक्षण गती प्राप्त झाली. तिने पागेतल्या खुंटावळावरचं जीन सामान काढलं आणि 60-70 घोड्यांच्या पागेतून पाखऱ्या नावाचा बळीचा पंखासारखा फुरफुरता घोडा निवडला. झटकन घोड्यावर उडी ठोकून तिने कचकन टाच मारून लगाम मागे खेचला आणि रात्रीच्या थंडी वाऱ्यातून अंधाऱ्या डोहातून तिचा घोडा रायगडाच्या दिशेने झेप घेऊ लागला. बापू, बापू, मघाशी आपल्या वाड्यामागनं कुणाचा तरी जनावरांचे पावलं वाजवल्यासारखा आवाज आला होता, बघा. निवासरावांनी आंदेशा बोलून दाखवली. शंकेची इंगळी काळजाला डसली. बैठकीतून सर्वजण पटापटा उठले. वाड्याच्या पाठीमागं धावले तर पाठचा दरवाजा उघडा होता. पागेचेही दार सताड मोकळे आणि आश्चर्य म्हणजे पाखऱ्या नावाचा सर्वात चपळ आणि तगडा घोडाच जागेवर नव्हता. तितक्यात मोठ्याने भोकाड पसरत निवासराव आतून बाहेर आला. बापू, बापू, घात झाला घात, पळाली तुमची सून. म्हणजे रे, मी शपथ घेऊन सांगतो बापू, घोडा घेऊन ती रायगडाकडेच धावली असणार आपलं बिंग फोडायला.
बापलेकांचे चेहरे खरकन उतरले. एका पाठोपाठ एक अशी 5-6 घोडी बागेतून बाहेर पडली. सारेजण वाऱ्याच्या वेगाने रायगडाकडे धाव घेत होते. काय वाटेल ते करून गोदूला वाटेतच रोखायचे होते, तरच पुढची बला टळणार होती. गोदू मात्र वेडीपिशी झाली होती. काहीही करून ही भयंकर बातमी तिला तात्काळ गडावर पोहोचवायची होती. रायगडावरचा अंधार नाहीसा होऊ लागला. पहाटेपासून रंगपंचमीची तयारी सुरू होती. तितक्यात बेभान झालेली गोदू तिथे धावत आली. पहारेकऱ्यांच्या हातापाया पडून विनवू लागली, मला महाराजांना भेटू द्या, मला महाराजांना भेटू द्या, राजांच्या जीवाला धोका आहे, आपल्या महाराजांच्या जीवाला धोका आहे, असे कडवडून सांगत होती. तेवढ्यात शंभूराजांचा फुरफुरता घोडा तेथे समोर येऊन थांबला. वस्त्रे फाटलेल्या गोंधळलेल्या स्थितीमध्ये उभ्या असलेल्या गोदूकडे युवराजांनी बघितले. शंभूराजांना समोर पाहताच गोदू त्यांच्याकडे भिंगरीसारखी धावली. युवराज, युवराज, आपल्या राजांच्या जीवाला धोका आहे. शंभूराजांनी ज्योत्याजी आणि रायप्पाला हळूच सांगितले, सर्वांपुढे वाच्यता नको, चला घ्या सोबत या बाईला. तितक्यात अतिशय घाबरून गेलेले त्र्यंबकराव आणि निवासराव तिथे येऊन पोहोचले. आपल्या आधी जर गोदू महाराजांना जाऊन भिडली आणि आपले बिंग फुटले तर आपणाला कडेलोटाशिवाय अन्य शिक्षा मिळणार नाही, याची दोन्ही बापलेकांना पुरती कल्पना होती. त्र्यंबकराव एका पहारेकऱ्याला दबक्या आवाजात विचारू लागला, नारंगी लुगड्यातली खडीची चोळी घातलेली एक तरणी ताठी बाई इकडे आलेली बघितलीत का तुम्ही? होय होय, मगाशी बया इथं आली होती, पण मगाशीच तिला घेऊन शंभूराजे गेले वाड्याकडं. ती गोष्ट ऐकून वाडकर पिता पुत्र काहीसे बावरले, पण लगेच सावरले सुद्धा. गोदूने आपल्या विरुद्ध कांगावा करण्याआधीच तिलाच बदनाम करायची ही नामी संधी चालून आली होती. आपल्या गळ्यामध्ये पडणारी पेटत्या फटाक्यांची माळ काढून ती बेसावध युवराजांच्या गळ्यामध्ये घालायची. बाया बापड्यांच्या नावाने शंभूराजांना बदनाम करायची कारस्थाने आधी चालू होतीच, त्यातच गोदूचेही प्रकरण खपवून घेऊ. अंगावर आलेले भयंकर संकट कसे का होईना टळले म्हणजे चांगले. शिवाजी राजांच्या अष्टप्रधानांपैकी एक न्यायाधीश प्रल्हाद निराजी पालखीतून खाली उतरले. त्याचवेळी वाडकर पिता पुत्रांचा तो तमाशा तिथे सुरू होता. त्यांनी बाहेरचा तो अश्लाघ्य प्रकार लागलीच महाराजांच्या कानावर घातला. राजांनी तातडीने पुढची पावलं टाकली. वाडकर पिता पुत्रांना आत बोलावून घेतले. त्र्यंबकराव राजांच्या पायावर डोकं आपटीत अंगावर आभाळ कोसळल्यासारखा ओरडत बोलला, महाराज, महाराज, खुद्द युवराजांकडून अशी आगळीक घडणार असेल तर आम्ही जगायचं तरी कसं? तिकडं मोगलाईत रस्त्यावर दिसेल त्या देखण्या बाईला जनानखान्यात खेचतात आणि इथंही तशीच प्रथा. खामोश! राजे तार स्वरात कडाले. त्र्यंबकराव, आपली जीभ आवरा, खूप बोलत आहात आपण. शिवाजी राजांची मुद्रा अतिशय गंभीर दिसू लागली. खरे तर पहाटेच देवपूजा आटोपून उंची वस्त्रालंकार परिधान करून शिवाजीराजे पंचमीच्या सोहळ्यासाठी बाहेर पडायच्या विचारात होते. मात्र आज सणासुदीचा मुहूर्त साधून अंगावर रंगाऐवजी बेअब्रूचा बुक्का उडवला जाईल याची त्यांना बिलकुल कल्पना नव्हती. शंभूराजाने तातडीने आमच्यासमोर दाखल व्हावे असा निरोप नव्हे तर कडक हुकूमच त्यांनी धाडला होता. बैठकीसमोरच्या बसक्या गादीवर त्र्यंबकराव आणि निवासराव अवघडून बसले होते. आपल्यावर घोर अन्याय झाल्याचा कांगावा त्यांनी चालूच ठेवला होता.
तितक्यात दालनाबाहेर पावले वाजली. आपल्या गळ्यातील पाचूच्या माळेशी चाळा करत धीमी पण ऐटदार पावले टाकत शंभूराजे तिथे दाखल झाले. युवराजांच्या पाठोपाठ त्यांच्या धर्मपत्नी येसुबाई आत आल्या. त्यांच्या सदरेवर अनाहूत येण्याने थोरले महाराज चमकलेच. तोच त्यांची नजर त्यांच्या पाठीशी उभा असलेल्या स्वच्छ लुगड्यातल्या त्या नवयवनेकडे गेली. शंभूराजांच्या अन्यायाची शिकार झालेली हीच ती अभागी तरुणी असावी हे शिवाजीराजांनी तात्काळ ओळखले. परंतु येसुबाईंसारख्या आपल्या समंजस सुनेच्या उपस्थितीने मात्र महाराजांच्या गोंधळात अधिकच भर घातली. त्र्यंबकरावाने आपल्या अंगावरची उपरणे झटकले. पिंपळ पानासारखा थरथरत तो बोलला, महाराज, महाराज, माझी सून मला हवी. राजे, माझी बायको, गरिबाची बायको मला परत द्या. निवासराव गयावया करत बोलला. महाराजांनी एक जळजळीत कटाक्ष शंभूराजाकडे फेकला. ते दुःखी स्वरात बोलले, दुर्दैव, केवळ दुर्दैव. आज स्वराज्यात कोणाही स्त्रीची अब्रू सुरक्षित राहिली नाही. असे जनता उघड बोलू लागली तर आम्ही कोणाच्या तोंडाकडे पाहायचं? एक कमालीचा सन्नाटा खाजगीकडे पसरला होता. महाराजांच्या कठोर शब्दांनी युवराज आणि युवराज्ञी यांचे बोलणेच खुंटले. वाडकर पितापुत्रांच्या कांगाव्याला जोर चढला. तसा गोदूचा श्वास कोंडला. तिला यापुढे गप्प बसवेना. ती सरळ महाराजांच्या पायावर कोसळली आणि कडवडून बोलली, नाही महाराज, नाही, मला थोडं बोलू द्या. हे सारं कुंभाळ आहे महाराज. महाराज, हा माझा नवरा आणि हा माझा सासरा दिसतात तसे भोळे भाबडे नाही, साधेसुधे नाहीत. गोदू धाडसानं बोलू लागले. गोदूने महाराजांपुढे गाऱ्हाणे घातले. आई भवानीची शपथ घेऊन सांगते महाराज, हे दोघेही स्वराज्यद्रोही दगाबाज आहेत. आज पंचमीच्या गर्दीचा फायदा घेऊन राजांना इथे रायगडावरच जीवे मारण्याचा कट रचला होता या दुष्टांनी. आम्हावर शस्त्र उगारायचे आणि तेही या रायगडावर येऊन. <laughs> त्याही गंभीर परिस्थितीत शिवाजी राजांना हसू फुटले. तसा त्र्यंबकरावांना जोर चढला. तो हात जोडत अजिजीने बोलला, बघितलं महाराज, आपल्या युवराजांनी ह्या गरिबाच्या सुनेवर किती भुरळ घातली आहे. महाराज, रंग युवराज उडवतात पण गरिबांच्या अब्रूंच्या चिंध्या उडतात. महाराज वरकरणी फक्त बावरल्यासारखे दिसत होते, पण आतून मात्र त्यांचा धीर सुटल्यासारखा झाला होता. महाराजांना शंभूराजांच्या पराक्रमाबद्दल तीळ मात्र शंका नव्हती, पण त्यांच्या चारित्र्यावर अलीकडे त्यांना भरवसाच उरला नव्हता. एखाद्या सुंदर स्त्रीवर नजर पडली की युवराज कोणत्याही थराला जाऊन पोहोचू शकतात हे त्यांच्या अष्टप्रधानांनी, दरकदारांनी त्यांना अनेकदा कधी आडवळणाने तर कधी स्पष्टपणे ऐकवले होते. त्यामुळेच ते कमालीचे उद्विग्न झाले होते. वाडकर पितापुत्रांच्या किंकाळ्यांनी तिथे उपस्थित असलेल्या अण्णाजी दत्तोंना अधिकच धारिष्ट्य आले. ते महाराजांना बोलले, महाराज, कल्याणच्या मुसलमान सुभेदाराच्या रूपसुंदर सुनेला साडीचोळीचा आहेर करून सन्मानानं परत पाठवणारे आपणच होता ना? जाऊ द्या महाराज, ह्याच दरबारात ह्या डोळ्याने खूप चांगले दिवस पाहिले आहेत, म्हणूनच पुढचं काही बोलवत नाही. अण्णाजी दत्तोने शर्मेने खाली मान घातली. महाराजही कमालीचे खजील दिसू लागले. त्यांनी रागानेच येसुबाईकडे नजर वळवली.
मात्र घडल्या प्रकाराचा कसलाही परिणाम येसुबाईवर झाल्याचे दिसत नव्हते. उलट एक प्रकारच्या अभिमानाने आणि निर्धाराने त्या तेजस्वी दिसत होत्या. त्यांनी पंतांच्या तोंडाला तोंड देत सरळ सवाल केला, पुराव्याशिवाय भलता सलता कोणावर विटाळ घ्यायचा अधिकार कोणालाच नसतो. आणि अब्रू म्हणाल तर ती जशी प्रजेला प्यारी तशीच युवराजांना सुद्धा प्यारी असते. येसुबाईंच्या अचानक हल्ल्याने पंत काहीसे वरमले. मात्र महाराजांनी तातडीने हस्तक्षेप करून येसुबाईंना रोखले. सुनबाई, तुम्हावर कदाचित पतिप्रेमाची भुरळ पडलेली असेल, परंतु तुमच्यापेक्षा एक पिता या नात्यानं आम्ही युवराजांना चांगलं ओळखतो. मघापासून ज्यांच्या विरोधी वादळाची वावटळ घोंघावत होती ते शंभूराजे मात्र चूप होते. पितापुत्रांचे संबंध बिघडावेत म्हणून राजदरबारात प्रत्ययी घडवणारी कटकारस्थाने या साऱ्यांचा वास त्यांना केव्हाच लागला होता. त्यांना अधिक राहवले नाही. दुःखी स्वरात शंभूराजे बोलले, आबासाहेब, आबासाहेब, दुःख याचंच वाटतं की आम्हाकडून काही गुन्हा घडला नसतानाही आम्हाला गुन्हेगार ठरवलं जात आहे. हा घोर अन्याय आहे आबासाहेब. आपण आज घडलेल्या प्रकरणाची जरूर शहानिशा करावी. तपासानंतर आपली ही खात्री पटेल की आज होळीच्या माळावर ऐन मिरवणुकीत आतिषबाजीच्या गोळ्यांऐवजी तोफेतून खरेखुरे गोळे उडवले जाणार होते. कटवाले तुमच्या जीवावर उठले होते आबासाहेब. त्यांची वेळेत खबर द्यायला ही निष्पाप गोदू पुढे आली आणि ती मूर्ख ठरली आणि आम्ही बदनाम. तितक्यात तिथे मुल्ला हैदरांची स्वारी येऊन पोहोचली. थोरल्या राजांनी त्यांच्याकडे मोठ्या आशेने बघितले. त्यांच्या न्यायबुद्धीवर राजांना खूप विश्वास होता. साठीतले मुल्लासाहेब पापण्यांची उघडझाप करत म्हणाले, महाराज, आपल्या आदेशानुसार आज वाघ दरवाजाजवळच्या तोफेसाठी पोहोचलेल्या बारुदांची आम्ही चौकशी केली. ती आतषबाजीची दारू नव्हतीच. सारे अचंबितच झाले. हिंदवी स्वराज्याच्या राजधानीतच घातपाताचा हा प्रकार घडत होता. ही बाब खूप चिंतेची होती. मुल्ला हैदरांनी आपल्या चौकशीचा पूर्ण वृत्तांत महाराजांना सांगितला. शिवरायांच्या चेहऱ्यावरच्या ताणल्या गेलेल्या रेषा आता मावळल्या होत्या. त्यांच्या चमकत्या बाहुल्यांनी गोदूकडे कृतज्ञतेच्या भावनेने पाहिले. दुश्मनांनी एका मोठ्या कटकारस्थानांचे धागेदोरे विणल्याची त्यांना खात्री झाली. शंभूराजांकडे मोहरा वळवत ते बोलले, एवढी तातडीची खबर होती तर आपण वाघदरवाजाकडे धावण्यापूर्वी आम्हाला आगाऊ कल्पना का नाही दिली युवराज? तिकडे धावून तोफा निकामी करून मराठ्यांच्या पंचप्राणाचं रक्षण करणं हे आमचे प्रथम कर्तव्य होतं आबासाहेब, शंभूराजांनी उत्तर दिले. आता शिवाजी महाराजांची कठोर नजर वाडकर पितापुत्रावर खिळली. त्या दोघांचीही भंबेरी उडाली होती. ते ततफप करीत महाराजांकडे बघत होते. आता सर्वांच्याच नजरा थोरल्या महाराजांकडे वळल्या. थोरल्या महाराजांच्या मुखातून निरक्षीर विवेकबुद्धीने शब्द बाहेर पडले. या प्रकरणाचं एकूण गूढ वाढलं आहे. त्याची पूर्ण चौकशी होणं गरजेचं आहे. कान्होजी, चौकशी पूर्ण होईपर्यंत या बापलेकांना कच्च्या बंदीखान्यामध्ये ठेवून द्या. त्र्यंबकराव आणि निवासराव यांच्या पाठीला भाल्याची टोके लावली. त्यांची रवानगी बंदीशाळेकडे झाली.